क्रॅक असलेलं एका तुटलेल्या फुटलेल्या पिंडी घरामध्ये ठेवायच्या नाहीत. 3-4-4 पिंड ठेवून पूजा करतात असं पण करायचं नाही. एकच एलिमेंट नाही पाहिजे. पारस शिवलिंग one of the best आहे की जे घरात तुम्ही पूजा करू शकता, ज्यामुळे तुम्हाला फायदा गॅरंटीडली होतो. 1000 दगडाच्या पिंडीची पूजा म्हणजे एका स्फटिक पिंडीची पूजा आणि 1000 स्फटिक पिंडीची पूजा म्हणजे एका पारस शिवलिंगची पूजा. बेल चढवणं सगळ्यात गरजेचं आहे महादेवाला. देवता आहे, मृत्यू देवता आहे, याला तुम्ही हळद आणि कुंकू चढवू शकत नाही. त्याला अष्टगंध किंवा भस्म. आणि महादेवाच्या मंदिर जे स्मशानामध्ये त्याला खूप मोठं त्याला ताकद आहे, जसं आपलं त्र्यंबकेश्वरला जे आहे, म्हणून तिथं सगळे उत्तर पूजा जेव्हा नारायण नागबळी, त्रिपिंडी श्राद्ध किंवा पितृदोषाच्या सगळ्या गोष्टी आहेत, तर आत्मा मुक्त होण्यासाठी तिथे केल्या जातात. तर भस्म लावू शकता, भस्म पांढऱ्या वडी मिळते कुठल्याही महादेवाच्या मंदिरात, ते तुम्ही लावू शकता किंवा अष्टगंध लावू शकता. हळद कुंकू लावलं तर घरामध्ये सौभाग्याला प्रॉब्लेम येतो, पती पत्नीत वादविवाद, डायव्होर्स होण्याचा प्रसंग येतो.